हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बिना पाकाचे स्वादिष्ट आणि दाणेदार असे तसेच बिना खोबऱ्याचे जास्त दिवस टिकणारे असे रवा लाडू बनवणार आहोत. तर 0.75 किलोच्या प्रमाणात आपण याचं साहित्य पाहूया. तर त्यासाठी मी लाडूसाठी जो बारीक रवा असतो तो मी इथे 0.75 किलो घेतलेला आहे आणि स्वच्छ निवडून जाड तळाच्या टोपामध्ये साधारण 200 ग्रॅम आपल्याला तूप लागणार आहे. यासाठी 200 ग्रॅम साजूक तुपामध्ये मी हा रवा टाकून
चांगला फिरवून मी याला परतून घेणार आहे. रवा परतत असताना लो टू मीडियम गॅसवर मी याला परतून घेतलेला आहे. थोडंसं तूप आहे राहिलेलं ते घातलेलं आहे. असं आपण आपल्याला एकूण या 0.75 किलो रव्यासाठी 200 ग्रॅम इतकं साजूक तूप मी घेतलेलं आहे. रवा ढवळत असताना सारखा आपल्याला परतून घ्यायचा आहे, नाहीतर तळाच्या रव्याचा कलर चेंज होऊ शकतो. आपल्याला रव्याचा रंग बदलायचा नाहीये, चांगले पांढरे शुभ्र लाडू आपल्याला बनवायचे आहेत. तर हे पहा, हलका सोनेरी कलर आपल्या रव्याला आलेला आहे आणि इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि 2 मिनिटांसाठी गॅसवरच पातेल्यामध्ये ढवळत राहिलेला आहे. त्यानंतर रवा गरम असतानाच यामध्ये मी 1.5 चमचा वेलची पावडर आणि साधारण 1.5 चमचा जायफळ पावडर मी यामध्ये मिक्स केलेली आहे. गरम गरम रव्यामध्ये वेलची जायफळ पूड टाकल्यामुळे याचा वास चांगला रव्याला बसेल आणि एकजीव असं छान मिक्स केल्यावर थोडंसं कोमट होईपर्यंत आपण याला थंड करून घेऊयात.
तर भाजलेला रवा आता थोडा कोमट झालेला आहे. यामध्ये मी 1 वाटी मिल्क पावडर घातलेली आहे
आणि भरपूर असे पिस्त्याचे काप यामध्ये बारीक चिरून टाकलेले आहेत.
तुम्ही तुमच्या आवडीने कोणत्याही प्रकारचे ड्रायफ्रुट्स घालू शकता, पण पांढऱ्या शुभ्र लाडवामध्ये हिरवे पिस्ता छान दिसतात. आणि दूध पावडरच्या पटकन गुठळ्या होतात, त्या गुठळ्या राहू न देता आपल्याला एकजीव असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये मी 600 ग्रॅम पिठी साखर घातलेली आहे आणि छान अशी मिक्स करून घेतलेली आहे.
हॅलो, तुम्ही रेसिपी पाहताय ना? माझी रवा लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्ही पण या दिवाळीला करून पाहणार ना? नक्की करून पहा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तसेच लाईक करा, शेअर करा. तर आपलं हे चांगलं रव्याचं मिश्रण एकजीव असं मिक्स करून झालेलं आहे आणि त्यातलं लाडू बांधण्यासाठी मी थोडंसं तुला एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, म्हणजे लाडू वळेपर्यंत सर्वच मिश्रण गार होऊन जाणार नाही. आणि उरलेलं जे मिश्रण आहे आपलं रव्याचं ते मी झाकून ठेवणार आहे. तर इथे एका वाटीमध्ये 4 ते 5 चमचे मी तूप मेल्ट करून घेतलेलं आहे आणि साधारण 1 कप एवढं दूध मी घेतलेलं आहे. तर ह्या आता रव्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तूप घालून 2 ते 3 चमचे दूध घातलेलं आहे आणि याला एकजीव असं मिक्स करून मी लाडू बांधणार आहे. लाडू बांधताना मी थोडेसे बेदाणे पण घेतलेले आहे.
एकजीव असं आपण हा दाबून दाबून लाडू असा छान असा गोल गरगरीत आपण लाडू वळून घेऊया आणि मध्येच एक बेदाण्या त्याला लावून मस्त शोभिवंत असे आपले रव्याचे लाडू तयार आहेत. आपण यामध्ये कोणतेही ड्रायफ्रुट्स घालू शकतो, पण पिस्ता आणि पांढरा शुभ्र रव्याचे लाडू हे कॉम्बिनेशन अगदी छान दिसायला वाटते. तर याप्रमाणे आपला छान असा लाडू तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. याचप्रमाणे मी इतरही लाडू करून घेतलेले आहेत आणि ह्या सर्व 0.75 किलोच्या आजच्या प्रमाणामध्ये माझे एकूण 55 लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण या दिवाळीला नक्की या पद्धतीने करून पहा. माझी करण्याची पद्धत तुम्हाला नक्की आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब पण करा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.